आपण दोन पोहे खाण्याचे चमचे कसुरी मेथी घेतलेली आहे. तिच्यात अर्धा ग्लास गरम पाणी टाकलं आहे. आता ती आपल्याला वीस मिनटं भिजू द्यायची आहे. पंधरा वीस मिरे आणि एक चमचा जिरं घेतलेलं आहे. पाचशे ग्रॅम मैदा घेतलेला आहे. आपण पाचशे ग्रॅम मैदा घेतलेला आहे. एक चमचा जिरं आणि वीस मिरे मिक्सरमधून काढून घेतला आहे. आता ही दोन चमचे कसुरी मेथी आहे, तिचं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे आणि ती मिक्स अशी टाकून घेतलेली आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. चिमूटभर बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे. अर्धी वाटी साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. आता हवं तेवढं टाकत राहायचं, असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे तूप मैद्याला चोळून घ्यायचे. आता ह्या मैद्याला परत तुपाची गरज आहे आपल्याला, तूप टाकून घेऊ. जोपर्यंत असा मैद्याचा आपला ह्या मिश्रणाचा असा लाडू बनत नाही तोपर्यंत असं आपण यात फक्त काळी मिरी, मीठ, जिरे टाकलं आहे. याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता आपण थोड्या थोड्या पाण्याने हे भिजून घेऊ, कारण आपल्याला हा गोळा जास्त पातळ भिजायचा नाही. कसुरी मेथीमुळे याला चव छान येते. या पद्धतीने आता आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून भिजायचं आहे. मिनटं तो मुरतोही, त्याला रेस्ट द्यायची आहे आणि असा झाकून ठेवायचा आहे. आता आपण ह्या पिठाचे असे थोडे थोडे पीस घ्यायचे. आता मी हा थोडा पीस घेतला आहे. आपल्याला आवडेल त्या आकाराचा असा गोळा तयार करायचा आणि लाटून घ्यायचा. तर आता या पद्धतीने आता आपण हा गोळा लाटून घ्यायचा.
भाकरीपेक्षा थोडं बारीक आणि पोळी आपण चपाती लाटतो ना त्या पद्धतीने लाट. या पद्धतीने आता आपलं लाटून झालेलं आहे, बघू शकता. आता आपण याचे काप करून घेऊया. आपल्याला आवडतील ते आकाराचे आपण काप करून घेऊया. आता मी असे लांब लांब काप करून घेणार आहे. या पद्धतीने असे लांब लांब काप तयार करून घेतलेले आपण, ते आता आपण काढून ठेवू एका ताटात. आपली पोळी लाटून झालेली आहे. आता याचे काप करून घेऊया, आवडेल त्या आकाराचे. असे मोठे मोठेच करूया आपण, असे तीन भागात करून घेऊया. या पद्धतीने आता आपण हे असं सर्व काढून घेणार आहोत. पाऊण लिटर तेल तापायला ठेवलंय आता. आता तेल तापलं की नाही आपण बघूया. तेल आपलं तापलेलं आहे, बघू शकता. वरती शंकरपाळं आलं म्हणजे तेल तापलेलं आहे. पद्धतीने आपण एक एक काप तळून घेऊया.
त्यात आपल्या अगदी खुसखुशीत काप तळून झाले. या पद्धतीने असे तळून घ्यायचे. हे बघू शकता, असे लालसर होईपर्यंत तळू द्यायचे. बघू शकता अगदी खुसखुशीत झाले. हे बघा, अगदी बिस्किटासारखे खुसखुशीत झालेले. आता आपण सर्व शंकरपाळे करून घेऊया. शकता आपले असे कुरकुरीत खुसखुशीत शंकरपाळे तयार झालेले आहेत. तोंडात घालताच अगदी म्हणजे दात लावायचं सुद्धा काम नाही. असे कुरकुरीत खुसखुशीत शंकरपाळे आवडल्यास नक्की Saptashrungi kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.